गावात राहणारेच लोक गावातील लोकांना कसा देतात त्रास पहा. सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर गाव हे अधिकाऱ्यांचं गाव म्हणून ओळखलं जातं. सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर गावामध्ये रस्त्यावरती भांडी धुतली जातात, रस्त्यावरती जनावरे बांधली जातात, रस्त्यावरती गाड्या लावल्या जातात, घरातील खरकटे पाणी, घरातील शिळे अन्न हे रस्त्यावरती टाकले जाते आणि रस्त्यावरून जाण्या येणाऱ्या लोकांना अशा पद्धतीनं त्रास दिला जातो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी शेळ्या बांधलेल्या आहेत रस्त्यावरती. समजा या शेळ्यांना जर एखाद्या वाहनानं चिरडलं तर त्या वाहनवाल्याला भांडायला आणि नुकसान भरपाई घ्यायला हे लोक कधीही मागं पुढं पाहत नाहीत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, लक्ष्मीनगरमधला असा एकही रस्ता नाही की त्या ठिकाणी अतिक्रमण नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाण्याचे ड्रम ठेवलेले आहेत, जनावरं बांधलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी जळण जे सरपण असतं ते चुलीला वापरतात ते ठेवलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता चक्क रस्त्यावरती म्हैस तुम्हाला दिसत आहे, पुढच्या साईडला पाण्याची टाकी दिसत आहे. तर अशा पद्धतीनं या लक्ष्मीनगरमध्ये लोकांना लोकच त्रास देतात आणि जर ह्या लोकांना जर बोललं की तुम्ही रस्त्यावरती भांडी धुवू नका, धुणं धुवू नका, जनावरं बांधू नका, पाण्याच्या टाक्या ठेवू नका, रस्त्यावरती घाण टाकू नका, तर हे लोक बिनधास्त भांडायला उठतात. तुम्ही या ठिकाणी बघू शकता म्हैस रस्त्यावरती आहे, ह्या तर पट्ट्यानं चक्क पाण्याची टाकी रस्त्यावरती ठेवली. हे रस्ते लोकांना जाण्या येण्यासाठी आहेत की ह्यांच्या सोयीसाठी आहेत, हे लक्ष्मीनगर ग्रामपंचायतनं एकदा पूर्ण प्रसिद्धी करावी.
स्पष्ट करावे.
ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता रस्त्यावरती हे धुणं धुतलेलं पाणी, लोकांनी जायचं यायचं कसं, गाव तसं चांगलं परंतु येशीला टांगलं त्या म्हणीप्रमाणे या ठिकाणी बघा वाळू आहे. असे या ठिकाणी ही घटना आहे, तुम्ही बघू शकता. ह्या गावातील लोकांना किती त्रास होत असेल हे तुम्ही ह्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. असली ग्रामपंचायत, असले लोक तुम्ही जर पाहिले असतील तर मला कमेंट करून सांगा. तुम्ही आता पुढं बघू शकता इथून एक रस्ता भीमनगरमध्ये जात आहे. या ठिकाणी बघा कशी कंडिशन आहे, पूर्ण रस्त्यावरती पाणी आहे. आणि ह्या लोकांना सांगायला गेलं की भांडतात. हे बघा, म्हणजे गव्हर्नमेंटने एवढे पैसे लाखो रुपये खर्च करून लोकांना जाण्या येण्यासाठी हे रस्ते तयार केलेले आहेत, परंतु लक्ष्मीनगरमध्ये रस्त्याच्या कडेला राहणारी लोकं कशा पद्धतीनं गावातल्याच लोकांना त्रास देतात हा तुम्ही अनुभव घ्या. हे किती घाण आहे बघा, कसं म्हणजे ह्या लोकांचं जीवन आहे. अतिशय वाईट परिस्थिती. एक दोन लोकांमुळं रस्त्याच्या कडेला राहणाऱ्या बाकीच्या सर्वसामान्य लोकांना अतिशय ह्याचा त्रास सहन करावा लागतोय. आणि ग्रामपंचायतला अर्ज दिला तरी पंधरा दिवसात दखल ग्रामपंचायतने घेतली नाही किंवा अतिक्रमण काढलं नाही. न्याय कुणाकडे मागायचा हाच प्रश्न आहे. आता तरी ग्रामपंचायत लक्ष देईल का याकडे? याकडे सर्व गावातील नागरिकांचे लक्ष लागलेलं आहे.